बिलाट पक्ष्यांचा आवाज येतोय ना का? तर असे जांभूळ आहे पक्की मोठी, पण अजून काही पिकेल नाही, पिकायला वेळ बाकी आहे अजून. या पुरा हिरवागार रान होऊन गेलाय ना का. वेगवेगळ्या भाज्या आहेत इकडं. बघू आपण चिचुडा दिसत आहेत का नाही. बडज्याची तर पक्की आली असेल. हे पक्क मोठी जांभळ आहे. ह्या बघा, पण जांभळाला काही दिसत नाही. या वर्षी जांभळांचा सीझन थोडा कमीच आहे अजून. पाताळ पाताळ आहेत जांभळा. या हे बघ, पक्का मोठा आंबा आहे. पाताळ पाताळच आंबा आला ते आता. हे कुठून बघू नका. हे बघा. साका बघू आता ना, तर गाण्याला चढायला आंब्यांवर. या मित्रांनो, या गाई आहे, गोरा आहे, गाय बैलगाडी आहे, मस्त घरी लवचा लवना मोठा खिलारी आणलाय बा, त्याला बसलाय मस्त. त्याचे पण video तुम्ही बघितले असेल. हे इकडं पक्का लावून शेळू लावून दिले बाजरी बैलांनी. जाऊ. हे आंबा लवचे पाडात बैलांनी पाणी वगैरे दाखवायला ना का. हळूहळू जाऊ पुढं. तेरेची भाजी मित्रांनो, ही बघ तेरेची भाजी एकदम चांगली राहते खायला, मस्त. या टायमाला खायला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या येतात ना का. पुढे चला, काय काय करायची?
मी काढतो दाखव एखादा ब्लॉग.
चल, ब्लॉग चालू आहे ना आता.
तसं नको काढू.
मित्रांनो, आंबा खायला आलो होतो, पण आहे ना पावसामुळे आहे ना सगळे आंबे पडून गेलेत, गळून गेलेत, पातळ पातळच भेटत होते. बघा, आंब्यावरती काहीच नाही राहिलं. तुम्हाला एक सुद्धा पिवळं लागतो ना, पातळ पातळ दिसत आहे ना का. इकडे बघा, पक्का पाऊस झालाय, त्याच्यातलं निम्म्या चढून नाही याला पक्का साडा झालाय खाली, पक्का माशा घाण घाण करेल. पण तरी बघा दोन चार भेटल्या भेटल्या ते गणू पैरे ये इकडं, तेव्हा गणूला भेटले बरं का, एक दोन भेटला. हे इकडं वर राहिले, हे इकडं वर राहिले. हे बघा, भेटल्यात तशा सात आठ, काम होईल नाही का. गोटा बिटा नको मारू, चल वर, काही दिसत नाही नाही का. चला आता पुढं जाऊ, आंबाट चिंबाट आहेत.
मित्रांनो, हे बघा, ही बाजरी पडली. बाजरीची पार वाट लावून दिली. कणसही तसेच राहिलेत, निम्मे कणसं खुडून नेलेत. पावसानं पार बाजरी काळी पडून गेली. हे बघा, बाजरीचं गोंड काही नाही ठेवलं पाखरांनी ना का. आणि हे बघा, आंबे कच्चेच आहेत, पण पुरे आंबट चिंबट आहेत. याची साख आहे ना, पुरे आंबट लागत आहे. ते खाली बाई, इकडे खाली पडला का गणू उचलते ती साख त्या ते. दिसायला मोठा माल दिसत आहे, पण निवळ आंबट चिंबट लागत आहे. गणू, साख आहे ना? हां, ते बाई गणू उचलले. अजून गणू आहेत बाहेर, ते इकडे आहेत पण चलते. गणूची अर्धी पिशवी भरली ना, नको रे खुडू नको, मरू दे. ते आहेत ना निवळ आंबट चिंबट ते ह्या पुरा खालून पुरा येईल आंबा ह्या. पण मग ते आंबट चिंबट आहे पुरं नाही का. गणूचा पुरा लक्ष आहे वर आंब्यांक, पण त्याला दोन चार साखा भेटल्या. ते तिकडं बघा, ते तिकडं आहे पूर्ण आंब्याचंच राहणे या. चला मित्रांनो, आता आपल्याला साखा बिका भेटला, आपण जाऊ आता घरी जाऊ. नवीन नवीन video येत राहतील, तुम्ही आता बघत राहा. तर नवीन एक विषय, गणू गोटा नको मारू या बाई, गोटा नको मारू, गोटा मारून पाडी सुटल्या त्या. आपल्यालाच खायला होतील परत ते पिकले बिकले तर. चालेल, ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गाडीत आहे, तेव्हा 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 तिकडे. त्यामुळे तेवढा पिशवीभर साखा गोळा केले. या बघा, एवढं पिशवीभर साखा गोळा केलं. बस तरी गाण्या अजून पाडी सुटलाय. गाण्या पाड पटक्यान चल. गाण्या पाडीत आहे.
तेवढा पाणी जर याच्यावर पडला असता, थोडा पचका झाला असता. तेवढा पांगोळ.